नमस्कार प्रेक्षक हो, नाशिकमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये Krishithon हे जे कृषी प्रदर्शन आहे, त्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण आहोत. राहुल पाटील सर आपल्यासोबत आहेत. एलोरा जी नॅचरल सीड्स कंपनी आहे त्याविषयी ते आपल्याला माहिती देत आहेत. सर, काय सांगाल एकूणच या कृषी प्रदर्शनाबद्दल आणि आपल्या या प्रोडक्ट्स कंपनीबद्दल?
नमस्कार. 21, 22, 23, 24 आणि 25 हे जे 5 दिवस हे जे कृषी प्रदर्शन आहे, कालपासून या कृषी प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकऱ्यांचा कालपासूनच अतिशय उत्साहाने सहभाग या कृषी प्रदर्शनामध्ये आहे. त्याचबरोबर आमची जी एलोरा नॅचरल सीड्स ही जी कंपनी आहे, ही कंपनी छत्रपती संभाजीनगर आणि पॅन इंडिया म्हणजे पूर्ण भारतामध्ये आपलं एलोरा नॅचरल सीड्सचं बियाणं शेतकरी मोठ्या प्रमाणावर त्याची मागणी करतात. त्याचबरोबर आपला जर पाहिलं तर आपण कांद्यामध्ये व्हेजिटेबल बेस कंपनी आपली आणि व्हेजिटेबल बेसमध्ये आपली सुरुवात झालेली जी कांद्यापासून, ओनियनपासून. त्याचबरोबर आपल्या आज पूर्ण रेंज आहे व्हेजिटेबलमध्ये. तुमचं ओकरा असेल, टोमॅटो आहे, भेंडी आहे, मका आहे, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांचासुद्धा आपल्याला प्रतिसाद आहे. ठाणे पालघरमध्ये जर आपण पाहिलं तर आमची जी ओकरा आहे, भेंडी, गौरी आणि <clears throat> Priyanka या दोन वरायट्यासुद्धा त्या भागामध्ये ठाणे पालघरमध्ये मोठ्या प्रमाणावर ओकराची लागवड होती. चांगल्या पद्धतीचा शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे आणि एक्झिबिशनलासुद्धा या नाशिकच्या मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त कालपासूनचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद.